न्यूज मुख्य संपादक बालाजी सोसे. आज आपण सिंदखेड राजा शहरामध्ये शेतकरी नेते ज्यांनी प्रत्येक वेळेस शेतकऱ्यासाठी आवाज उठवला असे आपल्यासोबत शेतकरी नेते दिलीप भाऊ चौधरी आपल्यासोबत आहे. आपण त्यांच्याशी या ठिकाणी बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. त्यांना काही शेतकऱ्याबद्दल काही प्रश्न विचारणार आहे. हो, आजचा विषय असा आहे की जे राज्य सरकारने जे आता पॅकेज घोषित केलं यावर आपलं मत काय नेमकं? हे पॅकेज तुम्हाला मान्य आहे का?
राज्य शासनाने जे पॅकेज घोषित केलं हे एकदम अत्यंत तुटपुंजी स्वरूपाचं आहे. भरीव स्वरूपाचं पॅकेज या शेतकऱ्याला मिळणं गरजेचं होतं, ते त्यांना न मिळता एकदम तुटपुंजी स्वरूपाचं पॅकेज मिळालं आहे. त्यामुळं शेतकऱ्याला त्याचा काहीही फायदा होणार नाही. आता इथून पुढं तरी शेतकऱ्याचा फायदा होण्यासाठी त्यांनी एक कर्जमाफीची मोठी जर घोषणा केली तर कुठंतरी शेतकरी हा वाचेल.
आपल्या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री साहेबांनी जे सांगितलं की बा कोरडवाहू शेतकऱ्यासाठी 18,500ची जी आपण पहिल्यांदा बातमी ऐकल्या त्या खरंच 18,500 मिळणार आहे का शेतकऱ्याची दिशाभूल झाली?
18,500 करोडो शेतकऱ्यासाठी देणार अशी 100% त्यांची खात्री होती, मला देईल असं वाटत होतं, परंतु सरळ सरळ ती दिशाभूल झालेली आहे. 18,500 न देता त्यामध्ये 50% केले आणि 50% करूनसुद्धा काही शेतकऱ्याला 3,000 आणि 2,000 असे अकाउंटला पैसे आले असे शेतकरी सांगतात. म्हणजे सरळ सरळ ही शेतकऱ्यांची थट्टा झालेली आहे, थट्टा केलेली आहे. आणि असं थट्टा जर सरकार करत असेल तर त्याचे परिणाम या सरकारला निश्चित भोगावे लागतील.
आपल्या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री साहेबांनी सांगितलं की बघ जिरायती शेतकऱ्यांना आम्ही 18,500 रुपये देणार आहे, पण त्यामध्ये मुद्दा असा आहे की 18,500 ते देणार आहे, पण समोरील रब्बी पीक पेरण्यासाठी ते 10,000 देणार आहे आणि मूळ किंमतच ती 8,500वर आहे. म्हणजे शेतकऱ्याची इथंच दिशाभूल झालेली आहे. 18,500 कोणाला मिळणार आहे हाही सुद्धा मोठा संभ्रम निर्माण झाला. आता काही दबत्या आवाजामध्ये अशी चर्चा आहे की बा 18,500 अशा शेतकऱ्यांना मिळणार आहे की ज्या शेतकऱ्याच्या ई पीक पेरेच्या नोंदीवर सातबाऱ्यावर सोयाबीनची पेरीची नोंद झालेली आहे आणि ज्या शेतकऱ्याच्या विहिरीची नोंद ज्याच्या सातबाऱ्यावर आहे अशा शेतकऱ्याला ते पुढील 10,000 मिळणार आहे. कारण कापूस हा कोरडवाहू पिकामध्ये येत नाही, तो बहुवार्षिक पिकामध्ये येतो, त्यामुळे कापूसाला रब्बी पीक घेतल्या जात नाही, कापूस उपटून रब्बी पीक घेतल्या जात नाही, म्हणून त्या शेतकऱ्याला ती मदत मिळणार नाही. राज्य सरकारने सांगितलेली ही मदत ही एक शेतकऱ्याच्या मनामध्ये खूप मोठा धास्त आणि निर्माण झालेला आहे. आणि राज्य सरकारने एक सांगितलं होतं डबल की आम्ही दिवाळीपूर्वी मदत देऊ. आता दिवाळी अवघ्या 4-5 दिवसावर आली, खरंच राज्य सरकार दिवाळी अगोदर मदत देतील का याही सुद्धा आपण दिलीप भाऊशी बोलणार आहे.
दिवाळीपूर्वी मदत मिळणं शक्य नाही, कारण मिळायची असती तर आतापर्यंत त्यांना मिळायला पाहिजे होती आणि जी मदत देते ती दिशाभूल अशी आहे की कोरडवाहू आणि बागायती हा प्रश्नसुद्धा या सिंदखेडराजा तालुक्यामध्ये, देऊळगावराजा तालुक्यामध्ये आहे. कोरडवाहू आणि बागायती, परंतु बागायती एकाही शेतकऱ्याला यांनी आतापर्यंत मदत दिलेली नाही. सरसगट कोरडवाहू क्षेत्रासाठीच मदत देत आहे. आणि मी या संदर्भात काही अधिकाऱ्याला चौकशी केली असता त्यांनी सांगितले की बा आपल्या भागात कोरडवाहूलाच देतात, बागायतीला देत नाही.
आम्हाला तुमच्याकडे एक म्हणजे तुम्ही पहिल्यापासूनच शेतकऱ्याचे शेतकरी नेते आहे आणि तुम्ही ठिबक सिंचनचं तुमच्याकडे कंपनीचं काम आहे. आम्हाला एक सांगा की राज्य सरकारने सिंचनाखालील बागायती मदत नेमका त्याचा अर्थ काय, नेमका
सिंचनाखाली बागायत ज्या शेतकऱ्याच्या शेतात ज्या शेतकऱ्याच्या शेतात जर ठिबक असेल तर तो बागायती झालाच ना, मग त्याला बागायती मदत मिळायला पाहिजे, परंतु त्यालासुद्धा बागायती मदत शासन देत नाही.
कोणता शेतकरी त्यामध्ये येतो? जर बागायती क्षेत्राची मदत जर राज्य सरकारने जर शेतकऱ्याला दिली नाही तर आपण शेतकरी नेते दिलीप भाऊ चौधरी म्हणून नाही तर शेतकरी नेते बुलढाणा जिल्ह्यातील दिलीप भाऊ चौधरी म्हणून आपण यापुढं काय आवाज उठवणार आहे? तुम्ही एका पक्षाचे पदाधिकारी आहे, पक्षासंदर्भात आवाज उठवणार का शेतकरी नेते म्हणून अपक्ष म्हणून आवाज उठवणार?
मी एक शेतकरी पुत्र आहे आणि शेतकऱ्यासाठी आवाज भविष्यामध्ये असा उठवणार आहे की आपल्या बुलढाणा जिल्ह्यामध्ये जी मदत दिली जाते ही मदत फक्त कोरडवाहू शेतकऱ्यांनाच दिली जाते. बागायती बागायती म्हणतात, परंतु बागायती शेतकऱ्यांना मदत दिली जात नाही. या संदर्भात भविष्यात मी खूप मोठं आंदोलन घडवून आणणार आहे आणि बागायती मदत ही प्रत्येक शेतकऱ्याला मिळाली पाहिजे यासाठी प्रयत्नशील असणार आहे.
हे आपल्यासोबत शेतकरी नेते दिलीप भाऊ चौधरी होते. यांच्याशी आपण जे काही या ठिकाणी बोललो त्याच्यामधून स्पष्ट उल्लेख झाला का दिवाळी अगोदर ही मदत मिळणे शक्य नाही, पण मुख्यमंत्री साहेबांनी घोषित केलेलं आहे की दिवाळी अगोदर मदत आम्ही शेतकऱ्याच्या खात्यावर जमा करू. आणि <clears throat> हा प्रश्न फार महत्त्वाचा आहे बुलढाणा जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी की बागायती क्षेत्रामध्ये कोणते शेतकरी येतात आणि कोरडवाहू क्षेत्रामध्ये कोणते शेतकरी येतात, यावर या जिल्ह्याचे खासदार आदरणीय केंद्रीय राज्यमंत्री आणि आपल्या सिंदखेड राजा मतदारसंघाचे पालकमंत्री, या बुलढाणा जिल्ह्याला 2 पालकमंत्री आहे आणि एक आपल्या बुलढाणा जिल्ह्याचे परत एक मंत्री महोदय साहेब फुंडकर साहेब आहे, यांनी सर्वांनी या अभ्यास केला पाहिजेत. कारण आपल्या जिल्ह्यामध्ये बागायती क्षेत्रामध्ये जवळपास 80% क्षेत्र हे बागायती क्षेत्रामध्ये येतं आहे असं आपलंही मत आहे आणि काही जाणकारांचं सुद्धा मत आहे. त्यामुळे यावर नक्कीच शेतकऱ्याला न्याय मिळेल. सर्व आमदारांनी, सर्व खासदारांनी, सर्व मंत्र्यांनी याच्यावर नक्कीच विचार केला पाहिजेत. आणि येणाऱ्या काळामध्ये दिवाळीच्या अगोदर जर मदत मिळाली नाही तर शेतकरी नेते दिलीप भाऊ चौधरी यांनी सांगितलं की आम्ही शेतकरी म्हणून कुठल्याही आमदार खासदाराला या ठिकाणी रस्त्यावर फिरू देणार नाही, असा सुद्धा इशारा त्यांनी दबत्या आवाजामध्ये सांगितला. पण ते कॅमेऱ्यासमोर बोलले नाही ते, पण त्यांनी आपल्याला तसा या ठिकाणी सूचनासुद्धा दिलेली आहे. पण तरच आपण एकदा त्यांना विचारू की तुम्ही दिलेली सूचना ही खरी आहे का? तुम्ही असं आम्ही ऐकलं की बा तुम्ही जर दिवाळी अगोदर मदत दिली नाही तर आमदार खासदाराला या रस्त्यावर फिरू देणार नाही, खरं आहे का?
नाही, बिलकुल, कारण ही मदत मिळायला पाहिजे आणि ते आपले लोकप्रतिनिधी आणि या लोकप्रतिनिधी जर शेतकऱ्यांसाठी झटत नसेल तर त्यांचा काय फायदा?
शेतकऱ्यांसाठी त्यांनी लढा दिला पाहिजे आणि शेतकऱ्याला दिवाळीच्या आत मदत मिळाली पाहिजे, हे त्यांचं काम आहे, त्यांनी करायला पाहिजे.
नाही दिवाळी अंधारात आहे. दिवाळी अंधारात.
नाही तर शेतकऱ्यांची दिवाळी ही अंधारातच राहणार आहे, अंधारातच जाणार आहे.
गेल्या अनेक दिवसापासून या सिंदखेडराजा तालुक्यामध्ये अतिवृष्टी ढगफुटीसारख्या पावसाने खूप खूप मोठ्या प्रमाणात थैमान या ठिकाणी घातलेलं आहे आणि शेतकऱ्याचं पूर्णपणे पीक या ठिकाणी उद्ध्वस्त झालेलं आहे. जी काही सोयाबीन आहे त्या सोयाबीनला सुद्धा 3000-3500 रुपयाच्या वर व्यापारी मोजायला तयार नाही आणि राज्य सरकार म्हणते की बा मागे हमी भावापेक्षा कमी भावानं जर सोयाबीन खरेदी केलं तर व्यापाऱ्यावर गुन्हा दाखल केला जाईल. पण आम्ही तर कधी कुठं ऐकलं नाही की एखाद्या व्यापाऱ्यावर गुन्हा या बुलढाणा जिल्ह्यामध्ये झाला म्हणून दाखल, असं कुठंच नाही. सध्या व्यापाऱ्याने खूप मोठ्या प्रमाणात सोयाबीन खरेदी सुरू केली, त्यामुळे राज्य सरकारने दिलेली मदत ही दिवाळीपूर्वी मिळायला पाहिजे अशी सर्वांची या ठिकाणी मागणी आहे. मी बालाजी सोजे, शेतकरी न्यूज, मुख्य संपादक, सिंदखेडराजा, जिल्हा बुलढाणा.